श्रीरामपूरात सम्राट बळीराजाची मिरवणूक. आज बलिप्रतिपदेनिमित्त बळीराजा सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने शहरात सम्राट बळीराजाचे पूजन करून भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. मिरवणुकीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून होऊन ढोल ताशाच्या गजरात व सम्राट बळीराजाच्या गौरवाच्या घोषणांनी मिरवणूक शहरातून मुख्य रस्त्यांवरून आझाद मैदान या ठिकाणी आल्यानंतर अभिवादन सभेने या मिरवणुकीचा समारोप झाला. यावेळी भारतीय कर्मचारी संघाचे प्रदेशाध्यक्ष रमेश मकासरे, विद्रोही सांस्कृतिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक दिवे, भापक माले संघटनेचे नेते जीवन सुरडे, दत्तनगरचे माजी सरपंच पी एस निकम, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र भोसले, संभाजी ब्रिगेडचे डॉक्टर अरविंद बडाख, शेतकरी संघटनेचे सुरेश टाके, विद्रोही संघटनेचे डॉक्टर सलीम शेख, आदिवासी प्रबोधन सेवा सदनाचे ज्ञानेश्वर भडंग यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट राजेश बोर्डे, सुधाकर बागुल, फ्रान्सिस शेळके, अनिल गायकवाड, भागवत विधाटे, अरुण बर्डे, सुभाष पटेल, राजू लोंढे, अमोल सोनवणे, राहुल दाभाडे, विक्रम कोरडेवाल, दीपक शेळके, संदीप राऊत, राहुल मेहत्रे, शाहीर भीमराव, बाबासाहेब थोरात, सुरेश गवई, संतोष केदार, राजेंद्र हिवाळे, भरत शिंगे, सुनील वाघमारे, नारायण शेलार, सागर भिसे, अस्लम शेख, जीवन बोकफोडे, विलास शेळके, रवी बोर्डे, राजेश हिवाळे, दिलीप त्रिभुवन, उत्तमराव शेलार, किरण खंडागळे, रवी अण्णा गायकवाड आदी उपस्थित होते. करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.